देश माझ्यापेक्षा अपंग झालाय बच्चू भाऊ. माझ्या देशाला वाचवा, माझ्या शेतकऱ्याला वाचवा. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. शेतकरी आत्मदान करतोय, आत्महत्या करतोय. उपराष्ट्रपती राजीनामा दिला गेलेला आहे. कशामुळे दिला गेलेला आहे? हे सरकार शेतकऱ्यांना शब्द देत आहे, फिरत आहे. आणि या देशाचे पंतप्रधान यांना लाज वाटली पाहिजे.
जो शेतकऱ्यासाठी लढतो त्याच्यावर सुद्धा आता हे सरकारचे गाव पोसलेले गुंड आता हल्ला करत आहेत. म्हणजे भविष्यात शेतकऱ्यासाठी कोण लढावं का नाही हा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये उभा राहिले.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो चक्काजाम आंदोलन सुरू आहे, त्या चक्काजाम आंदोलनाला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देतोय.
भाऊनी जो चक्काजाम हे आंदोलन आज पुकारलेलं आहे, त्या आंदोलनाला काँग्रेस पक्षाच्या वतीनं व अश्लेष भैया मोरे यांच्या वतीनं आम्ही
मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
अपंगाला जामीनदार बघतात, दोन जामीनदार कसले आपल्याला लवकर.
उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीणजी स्वामी यांना तुम्ही सत्तेत नाही, पण या तालुक्याचे आमदार तुम्ही या सरकारला रुमणं घेऊन जागा केलं पाहिजे. तुम्ही त्यांच्यावर पेटून उठला पाहिजे, तुम्ही रस्त्यावर उतरला पाहिजे.
मी पण आमच्या या सरकारमधले मंत्री खेळत आहेत रमी.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
राज्यव्यापी चक्काजाम पार्श्वभूमीवर उमरगा येणेगूर मुरुमोड येथे आंदोलकांचा एल्गार. आमदार प्रवीण स्वामीची आंदोलनात थेट उपस्थिती, विविध पक्ष संघटनांचा जाहीर पाठिंबा. राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी तारीख चोवीस जुलै रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची तीव्र झळ मराठवाड्यातही जाणवली. उमरगा शहर व येणेगूर मुरुमोड येथे शेकडो शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत जोरदार आंदोलन केले. या आंदोलनाला प्रहार जनशक्ती पक्षाबरोबरच संभाजी ब्रिगेड, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी, छावा संघटना आदी पक्ष संघटनांनी जाहीर पाठिंबा दर्शविला. विविध पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून मनोगते व्यक्त केली. येणेगूर मुरुमोड येथे झालेल्या चक्काजाम आंदोलनात उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी यांनी स्वतः हजर राहून आंदोलनाला आपला सक्रिय पाठिंबा दर्शविला.
यावेळी बोलताना आमदार स्वामी म्हणाले, शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी देण्यात यावी. सोयाबीन पिकाला प्रति क्विंटल किमान सहा हजार रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे, अन्यथा हे आंदोलन तीव्र स्वरूप धारण करेल. यावेळी उपस्थित प्रमुखांमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उमरगा तालुका अध्यक्ष अजिम खजुरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शेतकरी जिल्हाध्यक्ष विजयकुमार नागणे, शेतकरी तालुकाध्यक्ष विजय तळभोगे, येणेगूर ग्रामपंचायत सदस्य संतोष कलशेट्टी, प्रहार जनशक्तीचे लोहारा तालुकाध्यक्ष वामन ढोणे, जिल्हा उपाध्यक्ष दयानंद राठोड, उमरगा उपाध्यक्ष आनंद माने, प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे तालुकाध्यक्ष अभय साळुंके, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे दिव्यांग जिल्हाध्यक्ष पंडित जळकोटे यांचा समावेश होता. दरम्यान उमरगा शहरातील आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे अण्णासाहेब पवार, छावाचे बाळासाहेब माने, काँग्रेसचे अर्जुन बिराजदार, विशाल कानेकर, दादासाहेब गायकवाड, विजय वाघमारे, वंचित आघाडीचे रामभाऊ गायकवाड, शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारीही सहभागी झाले होते. येणेगूर मोडवरील आंदोलनात सचिन खांडेकर, हुसेन मुल्ला, अक्रम माळवाले, मोहम्मद शेख, मोहम्मद अत्तार, जाफर मुल्ला, आसिफ शेख, आसिफ मुल्ला यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. शिस्तबद्धपणे पार पडलेल्या या आंदोलनामुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र पोलीस प्रशासनाच्या दक्षतेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. शेतकऱ्यांचा हा जन आक्रोश सरकारने गांभीर्याने घ्यावा अशी ठाम भावना सर्वच उपस्थितांनी यावेळी व्यक्त केली. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर फेसबुक पेजला फॉलो करा. आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.